काय आहे तुमच्या नाटकाचं नाव? सगळेजण एकत्र सांगा. आपण सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात उभे आहोत आणि माझ्यासोबत आहेत नाट्य कलावंत आणि प्रकाश योजनाकार विजयजी साळुंके आणि राज्यनाट्य स्पर्धेचे बालनाट्य स्पर्धा जी सध्या सुरू आहे त्याचे जिल्ह्याचे समन्वयक अमोलजी धाबळे. साधारणपणे लहान मुलांना छान संधी मिळावी, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून राज्य शासनाने गेले अनेक वर्ष राज्य बालनाट्य स्पर्धांचं आयोजन करण्याचा एक मोठा संकल्प सुरू ठेवला आहे. यंदाच्या वर्षी ही स्पर्धा 22वी स्पर्धा आहे आणि सोलापुरात स्वतंत्र केंद्र आहे, ज्याच्यात धाराशिवचेही लहान मुलं आपली कलाकृती दाखवण्यासाठी या ठिकाणी येतात. पण नेमकं किती संघ आलेत आणि मुलं कोणत्या पद्धतीचं सादरीकरण करतात, हा उपक्रम कसा आहे, चला तर मग आपण जाणून घेऊया. या स्पर्धेचं समन्वयक आपल्या ठिकाणी या ठिकाणी आहेत आपल्यासोबत उपस्थित. मला सांगा सर, साधारणपणे किती बालनाट्य सादर होणार आहेत?
या स्पर्धेमध्ये एकूण जी सादर होणार आहेत बालनाट्य ती 39 बालनाट्य आहेत. 39 बालनाट्यांपैकी सगळीच्या सगळी बालनाट्य होणार आहेत, ही एक आनंदाची बाब आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या या सोलापूर केंद्राला धाराशिव, उमरगा, लातूर इथूनही संघ आलेले आहेत, म्हणजे ते त्या गावांना आपल्या संघ या केंद्राशी जोडलेलं आहे. तर हे सगळं आहे असताना जी मोठी स्पर्धा आहे, आता जसा उल्लेख तुम्ही केला राज्य नाट्य स्पर्धेचा, ती 64वी स्पर्धा चालू आहे. तर त्या 64व्या स्पर्धेला शेवटी कलाकार लहान असल्यापासूनच तयार होणं गरजेचं आहे, म्हणून हे शासनाने पुन्हा बालनाट्य स्पर्धा चालू केली आणि त्याचे हे 22वावं वर्ष आहे. म्हणजे मोठ्या नाटकांसाठी ही एक अभिनयाची कार्यशाळा आहे किंवा फॅक्टरी आहे. लहान असल्यापासूनच त्यांना गोडी लागावी. तरी सुद्धा मला असं वाटतं की सोलापूर शहरामधून किंवा आसपासून जितक्या शाळांच्या एंट्री यायला पाहिजेत तितक्या अजूनही एंट्री नाही आहेत शाळांच्या. जास्तीत जास्त शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, आणि त्यांच्याकडे मुलं आहेत, त्यांना कलागुणांना वाव त्यांना तिथे मिळेल, त्यांच्याकडे जागा आहे तालमीसाठी, शिक्षक असतात प्रॅक्टिस करून घेण्यासाठी. तर जास्तीत जास्त शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे.
साधारण दिवसाकाठी किती नाटकं सादर होतात?
8 ते 9 बालनाट्य सादर होतात. सकाळी 10 वाजल्यापासून ही स्पर्धा चालू आहे आणि संध्याकाळी 6ला शेवटचा स्लॉट आपण ठेवला.
आणि किती कलाकार त्याच्यामध्ये सहभाग नोंदवतात?
प्रत्येक नाटकामध्ये आपण ऍव्हरेज 15 कलाकार जरी म्हणलं तरी आज जवळपास 500 ते 600 कलावंत या रंगमंचावरती येणार आहेत हुतात्मा स्मृती मंदिरच्या.
किती तारखेपर्यंत ही स्पर्धा चालणार आहे?
16 तारखेपासून म्हणजे कालच या स्पर्धेचं उद्घाटन ज्येष्ठ रंगकर्मी वनिता म्हैसकर यांच्या हस्ते आणि पाखर संकुलच्या शुभांगीताई बुवा यांच्या उपस्थितीमध्ये, प्रमुख उपस्थितीमध्ये ही स्पर्धा चालू झाली आणि आता ही स्पर्धा 21 तारखेपर्यंत असणार आहे.
तुम्ही छोट्या रसिकांना आणि पालकांना काय आवाहन कराल स्पर्धेसाठी या असं सांगा?
जास्तीत जास्त मुलांनी हे नाटक पाहिलं पाहिजे, तर ते पुढच्या वर्षी पुन्हा करू पण शकतील. त्यासाठी एक वेगळा उपक्रम म्हणून यावर्षी आपण एक प्रश्नमंजुषा केलेली आहे. दिवसभरात कधीही 4 ते 5 वेळा आपण असे स्लॉट घेऊन वेगळे वेगळे प्रश्न विचारतो की जे नागरिकशास्त्राशी निगडीत असतील, नाटकाशी निगडीत असतील आणि त्याचे उत्तर दिले की एक छोटीशी भेट आपण त्यांना देतो. हे प्रोत्साहन करण्यासाठी किंवा मुलांनी या सभागृहाकडे यावं, या बालनाट्य स्पर्धेकडे यावं म्हणून हा उपक्रम नवी यावर्षी चालू केलेला.
खूपच छान संकल्पना आहे. मुलांना नाटकाच्या अभिनयाचं वेगळं बक्षीस मिळतंय आणि प्रश्नमंजुषेचं वेगळं बक्षीस मिळतंय. हा एक वेगळा उपक्रम तुम्ही आयोजित केला जेणेकरून मुलांना गोडी वाटेल आणि मुलं पुन्हा हुतात्माकडे चला आपण उद्याचं नाटक पाहायला जाऊया आणि बक्षीस पण घेऊया अशी गोडी वाटू शकते. सर, तुम्हाला काय वाटतं या स्पर्धेबद्दल?
सोलापुरात या स्पर्धा होतात, खरं तर हे सोलापूरकरांचं भाग्य आहे. कारण बालनाट्य सोलापुरामध्ये ते रुजवलं गेलं ते सुरुवातीला नाट्य आराधनाने अशा प्रकारच्या स्पर्धा घेतलेल्या होत्या. 1977 पासून घेतलेल्या होत्या. शासन ही स्पर्धा करता एक चांगला उपक्रम
मला वाटतं कमलाकर पिंपरकर सर आणि उपारे काका त्या स्पर्धा भरवत होते.
भरवत होते त्यावेळेला. या स्पर्धा भरवत असताना लहान मुलांमध्ये इतका उत्साह असायचा, ते आंतरशालेय पातळीवरच्या त्या स्पर्धा असायच्या. शासनाने हे हातात घेतलं आहे लहान मुलांच्या या बालनाट्य स्पर्धेचं काम, तर त्याचं नक्कीच मुलांमध्ये त्यांची प्रगती ही होणार आहे.
रंगकर्मी आशुतोष नाटकर या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांनाही प्रश्न विचारूया. काय वाटतंय स्पर्धेबद्दल तुम्हाला? ही कार्यशाळा कशा पद्धतीने चालते, म्हणजे महाराष्ट्र शासनाचा हा उपक्रम कसा वाटतोय, थोडक्या शब्दात आम्हाला सांगा.
महाराष्ट्र शासनाचा हा विद्यार्थ्यासाठी, बाल कलावंतासाठी खूप स्तुत्य कार्यक्रम आहे. मी कौतुक करतो सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं. असेच मी तर म्हणतो वर्षा घेण्यापेक्षा प्रत्येक 6 महिने असे छोटे खाणी स्पर्धा घेतल्या तर अनेकच कलावंताची उन्नती मोठ्या प्रमाणात होईल. जे आम्हाला बाल कलावंताला राज्यनाट्य स्पर्धा, कामगार नाट्य स्पर्धा एक उणीव असते बाल कलावंत, त्याच्यातून निश्चितच आम्हाला त्याचा फायदा होईल.
नक्की, thank you. आणि या ठिकाणी राज्य शासनाच्या बालनाट्य स्पर्धांसाठी परीक्षक म्हणून जाणारे श्रीपाद येरमाळकर हे नाट्य दिग्दर्शक आणि कलावंत उपस्थित आहेत.
पंतप्रधान कोण आहे म्हणलं <laughs> काय माहित नाही म्हणलं, ते
आपण त्यांनाही विचारूया की तुम्हाला काय वाटतं या स्पर्धेच्या बाबतीत, काय नियमावलीत सुधारणा असावी का मग नियम कडक करावेत का मग कशा पद्धतीचा दृष्टिकोन आहे तुमचा या स्पर्धेच्या बाबतीत?
माहित नाही म्हणू दे, त्याने ज्या पद्धतीने झिडकारला नाही हे काय माहित नाही. बरोबर.
खरं तर हे बालनाट्य म्हणजे लहान मुलांच्या स्वप्नासाठी आणि त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही स्पर्धा शासनाने आयोजित केलेली आहे.
दोन दोन आता हे तिसरं चालू आहे. नाही नाही नाही,
परंतु असं एक चित्र पाहिलं बऱ्याच स्पर्धांमध्ये मी जातो तर या ठिकाणी मुलांची स्वप्न किंवा मुलांची बालनाट्य होण्यापेक्षा मोठ्यांना जे वाटतं किंवा मोठ्यांची जी स्वप्न आहेत ती या रूपाने पूर्ण करण्याचा प्रयत्न बरेच जण करतात असं दिसतं.
हा ते चालू झालंय, त्याचं यायचं स्क्रिप्ट ते आणून देतात. तीनच काढले बोंबलून सांगून ती बाई तर आता 50 फोन केली बघा मला. मला डोकं कुठं उठतं सांगू का, तुम्ही इतकी माहिती घेताय की नाही.
तर याच्यावर थोडीशी बंधनं असावीत असं मला वाटतं की शेवटी नाट्य म्हणजे काय, नाट्यमयता किंवा त्याच्यामध्ये काही प्रसंग असले पाहिजेत आणि आपण त्यालाच
बालनाट्य स्पर्धेविषयी बोलायचं आहे,
मी का बोलणार म्हातारा?
नाटक किंवा बालनाट्य म्हणू.
चांगलं आहे म्हणायचं आणि सगळ्या नातवांनी यावं म्हणायचं.
तर अशा पद्धतीनं काहीतरी दर्जा अजून वाढवण्यासाठी प्राथमिक फेरी किंवा
हा,
शासनाचा उपक्रम आहे म्हणायचं.
त्याचं चाचणी असं काही करता आलं तर शासनाने या पुढच्या
आजपासून चालू होतं.
परवापासून कालपासून 21 पर्यंत इकडे
वर्षापासून करावं, जेणेकरून मुलांमध्ये ती नाटकाविषयीची गोडी
कालपासून 21 पर्यंत.
हळूहळू
अजून निर्माण होईल.
म्हणजे थोडक्यात काय तर निवड चाचणी घेऊन याच्यावरती आपण काही सुधारणा करता येते का
हो असं वळायचं हो.
हो वळतं हो, बघू ते.
किंवा मग नवीन विषय मांडावेत अशा पद्धतीने.
बरोबर बोलाले चालू आहे.
या ठिकाणी नाट्यलेखक ज्यांनी आत्ताच्या एका या स्पर्धेमध्ये हाका नाका बेका नाका हे नाटक लिहिलेलं आहे आणि बरेच वर्षापासून बरेच विद्यार्थी ते नाटक सादर करतात, आनंदजी खरबस जे नियामक मंडळाचे सदस्यही होते ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
असं या
आपण त्यांच्याशी बोलूया की रंगभूमीवर नव्या विषयांनाही वाचा फुटली पाहिजे, मग लहान मुलांच्या बाबतीत असो किंवा मोठ्यांच्या बाबतीत असो.
संपावर एवढं पैसा चालू. असे कितीतरी उदाहरण दिलं. हे तुझा एक
पण बालनाट्य स्पर्धेच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
फोटो काढ, फोटो काढायचा माझा कॅमेरा हे लावलाय, ते काढ फोटो जे काही चालू आहे त्याचं.
बालनाट्य स्पर्धा शासनाचा खूप चांगला उपक्रम आहे. लहान मुलांना प्रोत्साहन मिळतं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो.
त्यांनी नाटक सादर केलेलं आहे. सादर झालंय का सादर व्हायचंय? झालं. काय आहे तुमच्या नाटकाचं नाव? सगळेजण एकत्र सांगा. ओ, सुंदर वाक्य आहे, म्हणजे सुंदर नाव आहे, वाक्यही छान आहे. देव तारी त्याला कोण मारी. काय नाव आहे तुझं?
प्रबुद्ध मिलिंद गायकवाड.
बरं, काय होतं नाटकामध्ये? कथा काय आहे नाटकाची?
कोरोनाचे.
बरं, म्हणजे कोरोनामध्ये किती आजार आला तरी देवाने तारलं असा अर्थ आहे का त्याचा? काय तुझा काय रोल होता?
साहेबराव.
अरे बापरे. आणि तुझा?
मी रामराव.
रामराव. तुझा?
बारकू.
बारकू.
ओवळे.
बर, डॉक्टर कोण आहे का नाही याच्यात? तुझा वेगळ्या नाटकात आहे का तुझा? हा, कुठे डॉक्टर?
ही दुसऱ्या नाटकातला वैद्य आहे, माझ्या नाटक.
बर बर, काय आहे तुझं नाव? काय?
विश्वजित रणजित लोमटे.
बर, तुझं नाव?
रोशन नागराज आवटे.
याच्या मिशा दिसतायत म्हणून हा लपतोय, मास्क लावतोय, पण हे अनुभूती ही वेगळी असते. तुझं नाव काय?
रुद्र रमेश कानमारे.
तुझं?
प्रसाद श्रीकांत गायकवाड. श्रीतेज अनिल जाधव.
अच्छा, कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन? छान वाटलं. आणि नाटक कसं केलं? छान. प्रवास कसा केला? छान झालं. कसं आता परत कसं जाणार आहेत आणि कधी जाणार आहेत?
रात्री 10ला. किती नाटकं आहेत तुमची? 7. बापरे, अख्खी बस करून आलेले दिसतंय.
हो.
बर, स्पर्धा छान होतीये, आवडली स्पर्धा? अच्छा, बक्षीस कोणाकोणाला मिळालंय?
मला.
बरं, किती पेन आहेत?
एक पेन आणि एक पेन्सिल.
एकच वा वा, मस्त. म्हणजे समन्वयकांनी जी स्पर्धा ठेवली 21ची, त्याच्यातून मुलांना शैक्षणिक साहित्यच मिळत आहे आणि संदेश असा आहे की छान एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि मस्तपैकी बक्षीस मिळवा, ते पण पुन्हा एज्युकेशनशी रिलेटेड. मजा मस्ती असते बालनाट्य म्हणजे, आणि मुलांना खूप आनंद मिळतो यातून, खूप छान वाटतं मुलांना. मुलांना माझ्या बरोबर मस्त 3 वेळा आपण जयघोष करूया. जय नटेश्वर,
जय नटेश्वर, जय नटेश्वर,
जय नटेश्वर, जय नटेश्वर.
जय नटेश्वर.
तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि छान बक्षीस मिळवा.